हा गाईज, सकाळचे साडेनऊ वाजले. आपण आलो आहे दत्त कुशान या ठिकाणी आलो आहे. यांच्या ओनर्सशी आपण चर्चा करणार.
हां,
सर, तुमच्या काय काय भेटतं आमच्या गाडीसाठी, मोटरसायकलसाठी काय काय भेटतं?
मोटरसायकलला आहे ना, सीट कवर आहे, सगळंच आहे.
हां, आणि मोठ्या गाड्यांना पाहिजे त्या प्रकारची डिझाईन, योग्य भाव, नक्की.
त्यांना सीट कवर आहे, सगळंच भेटेल, सगळंच भेटेल.
मटेरियल बघा इथं, मटेरियलला नाद नाही करायचा, यावाच लागतंय नाथ कुळण जळगाव धुळा. सर, आपला ॲड्रेस सांगा हो सर, तुमचं पूर्ण नाव, address, mobile number.
Datta Kushan, Vinchur, कांदा मार्केटच्या समोर.
Mobile number sir.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो बावीस नऊशे त्र्याहत्तर.
इथं सगळ्या मार्केट कमिटी पंचकृषीतल्या सगळ्या नागरिकांनी इथं यावंच लागतं. इथं क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्हाला एक नंबर आणि सगळ्यात स्वस्तामध्ये भेटणार. आणि क्वालिटी नाही जर भेटली तर सर आहेच इथं. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा.